नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं Gknews marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे.
वंचित बहुजन आघाडीच्या वतीने हिमायतनगर तालुक्यातील ओबीसी नेते दिलीप राठोड यांच्या नेतृत्वाखाली शेकडो आदिवासी ओबीसी बंजारा बांधवांनी सहभाग घेत गाव तेथे शाखा आणि घर तेथे वंचित बहुजन आघाडी असा उपक्रम हाती घेऊन हिमायतनगर तालुक्यातील पारवा बुद्रुक, शिरंजनी, धानोरा, पोटा, कांडली अशा विविध शेकडो गावांमध्ये वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष राजेश्वर हत्ती आंबोरे पालमकर यांच्या प्रमुख उपस्थितीत वंचित बहुजन आघाडी शाखा बोर्डाचे अनावरण करून मौजे पोटा येथे कार्यकर्ता संवाद मेळावा नुकताच संपन्न झाला. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशानुसार नांदेड जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष राजेश्वर हत्ती आंबोरे पालमकर यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि वंचित बहुजन आघाडीचे तथा ओबीसी नेते दिलीप राठोड यांच्या नेतृत्वाखाली हदगाव हिमायतनगर मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीला उभारी देण्यासाठी संवाद मेळावा व अनेक गावांमध्ये गाव तेथे शाखा आणि घर तेथे वंचित बहुजन आघाडीचा कार्यकर्ता निर्माण करण्यासाठी अनेक गावामध्ये ढोल ताशांच्या गजरात वंचित बहुजन आघाडी शाखा बोर्डाचे अनावरण करण्यात आले. त्यानंतर पोटा येथे कार्यकर्ता व पदाधिकारी संवाद मेळावा नुकताच संपन्न झाला असता या मेळाव्याप्रसंगी बोलताना जिल्हाध्यक्ष हत्ती आंबोरे म्हणाले की महाराष्ट्रामध्ये ओबीसीच्या पाठीमागे जो कोणी खंबीर नेता असेल तर राष्ट्रीय नेते बाळासाहेब आंबेडकरही उभे आहेत. ओबीसीच्या आरक्षणाला झालेला धोका रोखण्यासाठी एकमेव वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते प्रकाशजी आंबेडकर हे संवाद यात्रेच्या माध्यमातून रस्त्यावर उतरल्याने अनेकाच्या पायाखालची वाळू घसरली आहे. त्यामुळे ओबीसीचे आरक्षण कायमस्वरूपी टिकून ठेवण्यासाठी प्रकाशजी आंबेडकर हे काम पाहत आहेत, असा सवाल हत्ती आंबोरे पालमकर यांनी करताच या संवाद मेळाव्याप्रसंगी ओबीसी बांधवांनी हातवर करत आगामी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ओबीसी समाज वंचित वंचित बहुजन आघाडीसोबत राहील असे आश्वासन ओबीसी बांधवांनी यावेळी दिले. या मेळाव्याप्रसंगी नांदेड जिल्ह्याचे जिल्हा सचिव राजू वाठोरे, हिमायतनगर तालुका उपाध्यक्ष संतोष खिल्लारे, दिगंबर शिराणे, तालुका उपाध्यक्ष रावसाहेब कदम, गणेश ज्ञानेश्वर, तुकाराम मुनेश्वर, हदगाव तालुक्याचे तालुका अध्यक्ष हिदायत पठाण, माजी तालुका उपाध्यक्ष सुशील भालेराव, विकास कदम, उत्तम पाईकराव, भगवान सिंगणकर, अशोक कदम, मैसाजी वाघमारे, अमोल लोखंडे, अविनाश कदम यांच्यासह या भागातील असंख्य महिला पुरुष उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचे आयोजन हिमायतनगर तालुका अध्यक्ष डॉक्टर रविराज दूधकावडे यांनी केले होते. Bureau report, G K news, Himayatnagar, Nanded.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.